नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सिपोरेक्स वीट म्हणजे ए सी ब्लॉक वीटमध्ये एक ब्रास भिंत म्हणजे शंभर स्क्वेअर फूट एक भिंत बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. सिपोरेक्स विटांची साईज लांबी दोन फूट, उंची आठ इंच. आठ इंचीमध्ये बांधकाम असेल किंवा सहा इंचीमध्ये बांधकाम असेल किंवा चार इंचमध्ये बांधकाम असेल. आठ इंचमध्ये बांधकाम असेल तर टोटल सिपोरेक्स वीट एका ब्रासाठी पंच्याहत्तर नग लागणार आहेत. सिपोरेक्स विटांचा खरेदीचा एका विटाचा रेट पंच्याहत्तर रुपये धरलेला आहे. टोटल पंच्याहत्तर आपल्याला वीट लागणार आहे, त्याचे झाले पाच हजार सहाशे पंचवीस रुपये. केमिकल टोटल सत्तर किलोच्या आसपास लागणार आहे. केमिकलचा खरेदीचा पर किलोचा रेट तेरा रुपये धरलेला आहे. सत्तर किलोचे झाले नऊशे दहा रुपये. लेबर खर्च टोटल शंभर स्क्वेअर फूटचं काम आहे. Labour rate per square foot पंचवीस रुपये धरलेला आहे. शंभर स्क्वेअर फूटचे झाले दोन हजार पाचशे रुपये. विटांसाठी पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, केमिकलसाठी नऊशे दहा रुपये आणि लेबर खर्च दोन हजार पाचशे रुपये. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर नऊ हजार पस्तीस रुपये. आठ इंच बांधकाम असेल तर टोटल मटेरियल खर्च आणि लेबर खर्च नऊ हजार पस्तीस रुपये येऊ शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये सहा इंची आणि चार इंची बद्दल माहिती सांगितली जाणार आहे, त्यामुळे फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.